बीडमधील शस्त्र परवाने रद्द करण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी शंभर जणांना नोटीस पाठवली आहे. Walmik कराडचा शस्त्र परवानाही रद्द करण्यात आलाय. तात्काळ शस्त्र जमा करण्याचे आदेशही जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. निलंबित झाल्यानंतरही शस्त्र सापडल्यास फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील असं नोटीसीमध्ये सांगण्यात आलंय. दरम्यान Walmik Karad सीआयडी कोठडीत असल्यानं त्याच्यापर्यंत नोटीस पोहोच पोहोचली नाहीये, मात्र लवकरच त्याला नोटीस देणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. तर याआधी देखील बीडमधील अनेक शस्त्र परवाने हे रद्द करण्यात आलेले होते. जवळपास पंचाहत्तर जणांचे शस्त्र परवाने रद्द करण्यात आलेले होते आणि त्यानंतर आता आणखी शंभर जणांना नोटीस पाठवून त्यांच्या शस्त्रांचे परवाने रद्द करण्यात आलेले आहेत आणि या निलंबनाच्या कारवाईनंतर देखील शस्त्र बाळगल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला जाणार आहे आणि यामध्ये Walmik Karad याचा देखील शस्त्र परवाना रद्द करण्यात आला आहे. तर या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विष्णू, याआधी देखील बीडमधील अनेक शस्त्र परवाने रद्द करण्यात आलेले होते, आता शंभर जणांचे रद्द करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये Walmik कराडचा देखील समावेश आहे.
खर तर शस्त्र जे आहेत ते अनेक जण वापरत असल्याची धक्कादायक बाजू जी आहे ती सामाजिक कार्यकर्त्यासह राजकीय नेत्यांनी समोर आणली होती आणि त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी आदेश दिला होता, त्यानुसार अनेकांना नोटिसा देखील पाठवल्या होत्या. शंभरहून अधिक जणांचे जे आहे ते लायसन रद्द देखील करण्यात आलेले होते. त्याच अनुषंगाने आता Walmik कराडचं देखील जे आहे ते शस्त्र परवाना जो आहे तो रद्द करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. नोटीस पाठवली होती, मात्र पोलीस कोठडीत असल्यामुळे नोटीस न मिळाल्यानं जे आहे ते हे सगळं आता सगळं हे प्रकरण समोर आल्याच्या नंतर Walmik कराडचा याचा देखील आता जो शस्त्र परवाना आहे तो रद्द केल्याची माहिती आहे. Beed जिल्ह्यात अनेक जण जे आहेत ते हे शस्त्र बाळगताना त्याचा गैरवापर करत असल्याचं आढळून आलं. त्याचबरोबर याचा जे शस्त्र आहेत ते हवेत गोळीबार करतानाचे अनेक व्हिडिओ देखील समोर आले होते आणि त्यानंतर प्रशासनाने ही सगळ्यात मोठी कारवाई केली होती. आता जर ज्या लोकांचे शस्त्र परवाने रद्द करण्यात आलेले आहेत अशा लोकांकडे जर शस्त्र पुन्हा आढळून आले तर त्यांच्यावरती देखील गुन्हे दाखल केले जाते असा देखील थेट इशारा प्रशासनाने दिला आहे. त्यामुळं एकूणच सगळ्या या प्रकरणामध्ये Walmik Karad असतील किंवा इतर लोकांचे परवाने रद्द करण्यात आले आहेत, त्यात कराडांचा देखील आता परवाना रद्द केल्याची माहिती समोर येत आहे.
नक्कीच विष्णू, तर बीडमध्ये अनेक जण हे शस्त्र बाळगताना दिसतात आणि त्याच विरोधात आता कारवाईला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.